एक महत्त्वाची बातमी, लाडकी बहीण योजनेला मुंबई उच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलंय. Ladki Bahin Yojana का तर हा करदात्यांच्या पैशांचा अपव्यय आहे. उच्च न्यायालयामध्ये याचिका त्या संदर्भात दाखल करण्यात आलेली आहे. नवी मुंबईमधील चार्टर्ड अकाउंटंट यांनी दाखल केलेली आहे ही जनहित याचिका. मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांच्या कोर्टामध्ये याचिका सादर. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गाड यांच्याकडून. सचिन, का अधिकचे अपडेट्स मिळत आहेत?
नक्कीच आपण बघतोय की लाडकी बहीण योजनेच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात एक जनहित याचिका दाखल करण्यात आलेली आहे. नवी मुंबईच्या चार्टर्ड अकाउंटंटनी ही याचिका दाखल केलेली आहे आणि हा ही जी योजना आहे तो म्हणजे लोकांच्या पैशाचा गैरवापर आहे असा दावा या याचिकेत करण्यात आलेला आहे. आताच काही वेळापूर्वी मुंबई उच्च न्यायालयात या याचिकेवरती सुनावणी पार पडलेली आहे आणि तात्काळ सुनावणी घेण्यास उच्च न्यायालयाने नकार दिल्यामुळे कुठे ना कुठे राज्य सरकारला दिलासा मिळाल्याचं आपल्याला म्हणावं लागेल.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.